प्रणाम. कसं आहे की छगन भुजबळ हे सध्या डिस्टर्ब वाटतात ना, म्हणजे मला वाटतायत असं नाही, तुम्हाला वाटतायत ना. माणूस एखादा डिस्टर्ब असला ना की त्याची काही लक्षणं असतात. त्यातलं एक लक्षण असं असतं की तो कारण अकारण आपल्या पक्षाच्या किंवा आघाडीच्या किंवा युतीच्या जी अधिकृत भूमिका असते त्याला छेद देणारी विधानं करतो किंवा त्या पक्षातल्या व्यक्तींनी केलेल्या विधानांना कुठेतरी प्रतिकूल, खोटी ठरवणारी अशी विधानं करतो किंवा वेगळीच अशी भूमिका मांडतो की ज्याच्यामुळे पक्ष किंवा पक्षाचे उमेदवार, आता निवडणूक चालू आहे म्हणून उमेदवार हे अडचणीत येतात. महाराष्ट्रामध्ये अशा तऱ्हेचा असंतोष ज्यांच्या मनात आहे, आता हे निवडणुकीत तिकीट नाही मिळाली म्हणून असंतोष झाला म्हणून विरुद्ध बोलतायत त्या लोकांचं सोडून देऊ आपण, पण एक स्थिर बुद्धीने अस्थिर असणारी <laughs> जी माणसं आहेत त्याच्यामध्ये बघा की भुजबळ हे पहिल्यापासून असे अस्थिर बुद्धीचे आहेत. दुसरं मोठं उदाहरण म्हणजे ज्यांच्याबद्दल सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या मनात आदर आहे ते गडकरी, ते पण असेच आहेत. म्हणजे मोदींच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये इतका कलुषित असा पूर्वग्रह आणि प्रदूषित अशा नकारात्मक भावना आहेत की ते एकही संधी सोडत नाहीत की प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कुठेतरी ते मोदींची खोडी काढतायत, मोदींना डिवचतायत, मोदींना चिडवतायत, मोदींनाच उद्देशून टीका टिप्पणी करतायत, हे लक्षात येतं. म्हणजे आता सगळ्यात जास्त त्यांचा गाजलेला व्हिडिओ आहे म्हणजे मोदी नमस्कार करत असे असे जात आहेत आणि हे असं इकडे तोंड करून उभं आहे की मला मोदींकडे बघायचंच नाहीये, आणि मोदी आल्याबरोबर असं इकडे बघतात की मोदींकडे नाहीच बघितलं, हे झालेलं आहे. हा राग किती बघा की तुम्ही ज्यांच्या मंत्रिमंडळात काम करता, ज्यांच्याकडून तुम्हाला तिकीट हवंय, पुन्हा पुढल्या मंत्रिमंडळात तुम्हाला जायचं आहे, त्याच्याबद्दल एवढी वैरभावना, द्वेष. पण हे त्यांच्या बाबतीत आहे, ते भुजबळांच्या बाबतीतही आहे. भुजबळ सुद्धा मला असं वाटतं की शिवसेनेत असताना मी त्यांना खूपच भेटत होतो, वारंवार भेटत होतो आणि ते खूपच चांगले जवळचे मित्र होते. आणि मी सांगितलं की माझी ज्या दिवशी गाडी दत्ताजी साळवींनी म्हणजे शिवसेनेच्याच एका नेत्याने फोडल्या त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तू अजिबात माघार घेऊ नको, नरम पडू नको, असाच फाईट करत राहा, उद्या सकाळी तुझ्याकडे दुसरी मारुती येईल. आणि खरंच आली. माझी एक मारुती फोडली तर लगेच त्यांनी स्वतःहून दुसरी मारुती, नवी कोरी मारुती विकत घेऊन मला पाठवली. ते भुजबळ, ती इतकी दोस्ती होती, मी सांगतो एवढ्या करते की दोस्ती कशी होती आमची, इतकी होती. तर त्यावेळेला इथे बाळासाहेबांबद्दल नेहमी म्हणायचे की बाळासाहेब मला मुंबई बाहेर जाऊ देत नाही. ते म्हणतात की माझी लोकप्रियता त्यांना खटक, त्यांना असं वाटतं हा ओबीसीचा नेता म्हणून जर उभरला तर आपल्याला भारी पडेल. हे सगळ्याच नाही त्यांच्या मनात असतं, हे शरद पवारांच्याही मनात असणार. शरद पवारांबाबतही त्यांच्या मनामध्ये असंतोष असणारच, कारण आधी विठ्ठला कुठे रे सोडतोस आम्हाला म्हणून नंतर शरद पवारांची कशी बँड वाजवली त्यांनी ते आपण पाहिलं. मग तो कसला विठ्ठला होता, डोंग होतो ते विठ्ठला विठ्ठला करणं नाही का, नाहीतर ते तुटून पडले ते नंतर. पण शरद पवारांनी त्यांना वाढू नये म्हणून प्रयत्न केले आणि त्यांचं तर आरोप आहे की त्यांना तेलगी प्रकरणात जे गुंतवलं ते शरद पवारांनीच गुंतवलं. आणि त्यांनी जी पाटण्याला सामाजिक समता परिषद घेतली आणि ज्याला देशभरातून ओबीसी लोक आले, त्यामुळे एक देशातला ओबीसी लीडर म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण व्हायली. त्याच्या रागापोटी पवारांनी कारस्थानपूर्वक त्यांना घातला आतमध्ये, जेलमध्ये सडवलं असं त्यांचा आरोप आहे. तरी तेच पवारांबरोबर राहिले, त्यानंतरही किती काळ मंत्रीही झाले, पण तरी त्यांच्या मनात खुटखुटत होतं म्हणून अजितदादांबरोबर संधी मिळाल्याबरोबर बाहेर पडले. आता मला असं वाटतं की त्यांना एकूण हे जे सध्या फडणवीस, शिंदे, अजितदादा वगैरे चाललंय त्याच्या बाबतीमध्ये एकतर अमित शहांनी मोठी काडी टाकली. अमित शहांनी महाराष्ट्रामध्ये दोन मोठ्या काड्या टाकल्या की त्या काडीचा पुढे विस्तव आणि विस्तवातून निखारे, निखाऱ्यातून पुढे अजून वणवा झाला असं नाही म्हणणार, पण आग लागली. एक काडी अशी झाली की त्यांनी एकनाथ शिंदेना असं सांगितलं की तुम्हाला मी मुख्यमंत्री करतोय, पण देवेंद्र फडणवीसांना हे सांगू नका की मी तुम्हाला मुख्यमंत्री करतोय, ऐन वेळेला आपण हे जाहीर करू. आणि त्याप्रमाणे फडणवीस एकदम आता आपलं नाव जाहीर होणार म्हणून तयारीत असताना अचानक एकनाथ शिंदे यांचं नाव वरतून आलं, जाहीर झालं आणि ते अवाक झाले. पहिल्यांदा तर त्यांनी त्रागा केला, म्हणाले की मी बाहेरून पाठिंबा देईन, मी मंत्रिमंडळात जाणार नाही वगैरे वगैरे. त्याच्यावरही केंद्रीय नेत्यांनी मात अशी केली की त्यांनी डायरेक्ट दिल्लीवरून मोदी शहानी ट्विट केले, अभिनंदन उपमुख्यमंत्री पदाचा स्वीकार केल्याबद्दल, पक्षाच्या दृष्टीने फार मोठी जबाबदारी आम्ही तुम्हाला सोपवत आहोत. झक मारत फडणवीसांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं, नाही तर ते झाले नसते, चॉईस त्यांच्याकडे असतं. पण तो असंतोष आजही ते विसरू शकत नाही. ते बिचारे प्रामाणिकपणे काम करतायत. महाराष्ट्रामध्ये ज्या काही जागा येणार आहेत त्याच्यामध्ये मोदींच्या बरोबरीने फडणवीसांचा वाटा असणार आहे, हेही मी कबूल करतो. पण फडणवीस आणि शिंदेमध्ये ती काडी कधी ते विसरणार नाही की हा माणूस रात्रंदिवस माझ्याबरोबर बसत होता, पण यांनी एका शब्दाने सांगितलं नाही की तुम्ही उपमुख्यमंत्री होणार आहात तर मी मुख्यमंत्री होणार.
नाही ना, ते मनामध्ये राहतच का नाही. किंवा अजितदादांना फडणवीसांनी आणि शहा मोदींनी आणलं हे शिंदेना माहित नव्हतं, तो सल त्यांच्या मनात आहे, परस्पर त्यांना घेऊन आले, काही कारण नव्हतं, चांगलं चाललं होतं आपलं. आणि हे अजितदादांनी बळकावले दहा जागा मंत्र्यांच्या, त्या भाजप आणि शिंदे गटाच्या वाट्याला आला असतात, ते लोक सुखी <laughs> झाले असते, त्यामुळे त्यांचाही विश्वासघात झाला एक प्रकारे. मनसेला आणणं आणि राज ठाकरेंना आणणं हे तर आणखीनच एक चमत्कारिक घडलं. फडणवीस, शिंदे आणि अजितदादांना नको होते यायला, ते त्यांनी फोन केला राज ठाकरेंनी की हे काय बसूया बोलूया बसूया बोलूया बोलतात एकनाथ शिंदे, फडणवीस म्हणतात की आपल्याला मिळून काम करायचं आहे, तर काय चाललंय की मला बोलवा आणि सांगा मला काय मनामध्ये तुमच्या. पण लक्षात घ्या, एक वर्ष राज ठाकरे यांनी आरोप केला की एक वर्ष राज ठाकरेंना शिंदे म्हणत होते की बसायचंय, बोलायचंय आणि काही करायचंय, पण प्रत्यक्षात कुठे करत होते? याचा अर्थ त्यांना करायचंच नव्हतं. फडणवीसही त्यांना सांगत होते की मिळून काहीतरी केलं पाहिजे आपल्याला, पण कुठे करत होते? नाही नाही, एक पाऊल पुढे टाकत नव्हते. याचा अर्थ फडणवीसांनाही म्हणणं असं नकोच होती, राज ठाकरे नकोच होते. राज ठाकरे अमित शहांना जर जाऊन स्वतःहून भेटले नसते, त्यांनी सांगितलं मला यायचंय, ते म्हणाले या म्हणून ते गेले आणि अमित शहानी बघितलं की ठीक आहे, आपल्या विरुद्ध राळ उठवणारा, आपल्या विरुद्ध वाटेल ती टीका करणारा, अवयव नातेवाईक या सगळ्यांवरून शिव्या घालणारा, सगळे मुघल बादशाह आपल्या नावाला चिकटवणारा असा आपला एवढा मोठा विरोधक जर आपल्याकडे येतोय आणि पाठिंबा देतोय, चांगलंच आहे. हवे असतील तर एक दोन जागा देऊन टाकू, आपले काय जात आहे, शिंदेच्याच द्यायचे थोडे आपल्या द्यायचे मुंबईतल्या म्हणजे. तर त्यामुळे त्यांनी सांगितलं या म्हणून, ह्यांना नंतर ते उरावर बसवले गेले. राज ठाकरे वरतून आले अजितदादांसारखेच, यांना नकोच होते ते. आणि फडणवीसांनी आणि शिंदेनी ही चर्चा पण केली होती की मराठी अमराठीचा मुद्दा जो आहे तो राज ठाकरे उचलणार आणि आपण जे जमवत आणलेलं आहे समीकरण, अमराठी लोकांना पण बरोबर घेतलंय, आपण तिकीट न देता बरोबर घेतलंय, ते उधळून जाणार. ठीक आहे, मोदींनी मुस्लिम हिंदूच्या संदर्भात भूमिका घेतली आणि ती खूप तीव्र घेतली कारण त्यांना ते ध्रुवीकरण अपेक्षित आहे, ते ठीक आहे. पण इथे मुंबईमध्ये मराठी अमराठी केलं तर चाळीस टक्के अमराठी आहेत, नाही अठरा टक्के, अठरा ते बावीस टक्केच फक्त मराठी आहेत, बाकी सगळे अमराठीच आहेत मुंबईत. ठाण्यामध्येही साठ आणि चाळीस स्थिती आहे. त्यामुळे असं ती भीतीच होती आणि राज ठाकरेंनी ती भीती कळवा आणि याच्या निवडणुकीच्या भाषणात खरी ठरवली. असं बोलले की यांची वाट लागून गेली या दोघांची, ठाणा आणि कल्याण डोंबिवलीच्या उमेदवारांची. निस्तरता निस्तरता नाकेवाले काय करावं लागतंय एकनाथ शिंदे यांना फक्त माहिती, त्यांना माहिती आहे, आपल्यासारख्या काही मित्रांना माहिती आहे. अक्षरशः दाढी कुरवावी लागते किंवा आमचं आम्ही काय बोललेलं नाही ना, ते बोलले, ते आता बोलतात त्यांच्यावर कोण नियंत्रण ठेवणार.
डिसोन करतायत राज ठाकरेंना सगळीकडे यांचे नेते त्यांच्या भाषणात. तर मुंबईला काय होतं ते बघूच आपण. तर भुजबळांच्या संदर्भात मी बोलत होतो की भुजबळांच्या मनात असंतोष, त्यांना आता अजितदादांमध्ये स्वारस्य राहिलेलं नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. त्यांना आता अजितदादांबरोबर राहणं असह्य झालं. अजितदादांच्या स्वभावात काही दोष आहेत आणि ते कदाचित जयंत पाटलांसारखे शरद पवारांबरोबर राहिले असते ना भुजबळ, तर कदाचित याच्यापेक्षा अधिक सुखी राहिले असते आणि शंभर टक्के शरद पवारांनी नाशिकमधून भुजबळांनाच तिकीट दिलं असतं, मी सांगतो तुम्हाला शंभर टक्के. आणि माहिती आहे त्यांना की भुजबळांना हे माहिती आहे की शंभर टक्के आपल्याला तिकीट अगदी शिवसेनेच्या राजा राजा रामभाऊ वाजे का वजे कोण आहेत त्यांचं कापून आपल्याला दिलं असतं, हे माहिती आहे. तोही एक राग त्यांच्या मनात आहे की अमित शहानी त्यांना सांगितलं, बरं अमित शहानी दुसरी आग लावली म्हटलं ती ही आहे की त्यांनी भुजबळांना सांगून टाकलं की सर्व्हेनुसार आणि सगळ्यानुसार तुम्ही नाशिकमधून जिंकू शकता आणि माझे उमेदवार तुम्ही आहात, तुम्हाला तुमच्या ह्याच्यातून अजितदादांच्या ह्याच्याकडून तिकीट घ्या, काही प्रॉब्लेम नाही आणि तुम्ही याल निवडून, तुम्हीच याल. त्यामुळे भुजबळांना असं वाटलं तर अमित शहांपेक्षा आणखीन कोण अथॉरिटी आहे, पण फडणवीस आणि शिंदे यांनी नाही ऐकलं अमित शहांचं, आणखीन दोन ठिकाणी नाही ऐकलं, दक्षिण मुंबईत पण नाही ऐकलं. इकडे तुमच्या कीर्तिकरचा तो काय पार्ले मतदारसंघ असेल तर मला ते उत्तर मुंबई पश्चिम मुंबई कळत नाही, तिथे नाही ऐकलं. पण नाशिकचं फार वर्मी लागलं भुजबळांच्या. मला असं वाटतं की भुजबळ विचलित झालेले आहेत, पण त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ते जाणार कुठे, कुठे जाणार? आता ठाकरेंकडे जाऊ शकत नाहीत ते, शरद पवारांकडे जाऊ शकत नाहीत. त्यांचं असं ते जसं गडाला पण सिंह गेल्यामध्ये तानाजीच्या ह्याच्यानंतर त्यांचा शेलार मामा जो होता त्यांनी सांगितलं की भ्याडानो पळता कुठे, खाली उतरायचे दोर मी केव्हाच कापून टाकलेले आहेत, कोंढाणा किल्ल्यावर झालं ना ते, तसं यांचे मागे जाण्याचे दोर कापून टाकले आहेत ना शरद पवार आणि उद्धव, मग हे जाणार कुठे? पण अजितदादांबरोबर राहणं काय सहनही होत नाही, सांगताही होत येत नाही, अशा अवस्थेत आहेत ते सध्या. आणि शिंदे फडणवीसांचं पण राजकारण त्यांना झेपत नाही, कारण शिंदे फडणवीसांनी मिळूनच त्यांचा नाशिकचा काटा काढला असं त्यांना वाटतं आणि राग आहे. हा सगळा राग असंतोष धुमसतोय म्हणून ते क्रॉस करतायत, आता आपला असंतोष दाखवून देत आहेत, बारीक बारीक गोष्टीत दाखवून देतात. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण ओबीसी नेते असताना आणि भारतीय जनता पक्ष हा ओबीसींच्या मतावरच यावेळेला टिकणार आहे आणि मनोज जरांगेचे मराठे जे आहेत किंवा एकूण मराठा समाज आहे तो शरद पवार आणि उद्धव बरोबर जाणार असं दिसतंय मोठ्या प्रमाणावर. तर मग ओबीसी नेता म्हणून आपल्याला महत्व द्यायला पाहिजे आणि महाराष्ट्रभर आपल्याला पिठवायला पाहिजे, फिरवायला पाहिजे, महत्व द्यायला पाहिजे, तेही देत नाहीयेत. ओबीसी ही भुजबळांची मक्तेदारी असं समजतात ते, पण शिंदे फडणवीस समजत नाहीत की त्यांची मक्तेदारी आहे, की म्हणून त्यांना ओबीसीचा एकमेव द्वितीय नेता म्हणून मोठं होऊ द्यायचंच नाहीये फडणवीसांना, शिंदेना पण होऊ द्यायचं नाहीये. आणि दुसरी गोष्ट अशी की मनोज जरांगेंनी जेव्हा भुजबळांवर प्रचंड हल्ले चढवले तेव्हा भुजबळांच्या बाजूने कोणीच उभं राहिलं नाही, ना अजितदादा उभे राहिले, ना फडणवीस राहिले, ना शिंदे राहिले. त्याचंही दुःख आणि राग आहे त्यांच्या मनामध्ये. आता त्यांना कुठे जायला वाव नाही, पण एक असंतुष्ट आत्मा, एक भटकती आत्मा आहे ना तिकडे शरद पवारांची मोदींच्या शब्दामध्ये, तशी ही एक असंतुष्ट आत्मा निर्माण झाली आहे. ह्या असंतुष्ट आत्म्याला कुठे स्थान मिळेल असं आता दिसत नाहीये, पण एक नक्की आहे की एक उपद्रव ते करत राहणार सारखा. आणि शिंदे आणि फडणवीस यांना पक्षाबाहेर भरपूरच शत्रू आहेत, पक्षाच्या आत यांना शत्रू इतकी उपमा मी देणार नाही, परंतु देखील एक न्यूसन्स निर्माण झाला एवढं नक्की. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.